सी ई टीच्या विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S two point zero C E T YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की जे आहे सी ई टीच्या मुलांसाठी एक महत्त्वाची नोटीस, पब्लिक नोटीस या ठिकाणी आलेली आहे. की ती नोटीस काय आहे ते मी सांगणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन C E T related update आपल्याच चॅनलवरती फक्त सी ई टीच्याच अपडेट येत राहतात. मग ती कुठलीही सी ई टी असो, P C B, P C M, कोणत्याही ग्रुपची, नर्सिंग वगैरे कुठलीही असो. त्यामुळे आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि तुमच्या मित्रांना देखील हे चॅनल शेअर करायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्या ठिकाणी काही I am P material टाकलं जातं, त्याला देखील जॉईन करायचं आहे. व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करू. तर चला पहा, या ठिकाणी मी सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरून ही नोटीस डाउनलोड केलेली आहे. पहा, ही नोटीस अकरा तारखेला आलेली आहे. तर या नोटीसमध्ये extension to application form filling, जे पालक आहेत त्यांनी काही विद्यार्थ्यांच्या सोयी म्हणजे विद्यार्थ्यांचे जे सी ई टीचं जे पे ऑनलाईन ॲप्लिकेशन असतं, फॉर्म फिलिंग असते, ती भरण्यासाठी पुढं ढकलण्याची विनंती केली आहे. हेच ह्या नोटीसमध्ये लिहिलेलं आहे. पण ते कोणत्या मेन्श म्हणजे कोणत्या कोर्ससाठी आहे हे सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहा, extension to application form filling for C E T two thousand twenty five reference number या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे. With reference to above notice, state C E T cell office receive request from candidates and parent. हा विद्यार्थ्याकडून देखील आणि पॅ पालकांकडून देखील एक रिक्वेस्ट करण्यात आलेली होती सी ई टी सेलला की regarding extension to form filling. पहा, एक्सटेन्शन म्हणजे वेळ वाढून मिळाला पाहिजे फॉर्म भरण्यासाठी. ठीक आहे, बारावीचे पेपर चालू आहेत, ठीक आहे, त्यांना शक्य होत नसेल फॉर्म भरण्यासाठी, त्यामुळे आहे. पहा, कोर्स मेन्शन बिलो, तर काही कोर्ससाठी हे विनंतीवरून एक्सटेन्शन दिल्या देण्यात आलेलं आहे. ठीक आहे. हेन्स पहा, consider the academic interest of the candidate, C E T cell has decide to give extension for online registration and application form filling. The course are mention below. पहा, एवढे कोर्ससाठी एक्सटेन्शन मिळालेलं आहे. Name of course, C E T course आहेत आणि ॲप्लिकेशन फॉर्मच्या डेट दिलेल्या आहेत. आता मी त्या एक एक डेट सांगतो, पण त्याआधी तुम्हाला एक काम करायचं आहे, व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि मी जेवढे जेवढे कोर्सचे नाव घेतो त्याच्यापैकी तुमचा कोणता कोर्स आहे तो कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे, जेणेकरून आपल्याला जास्त जे जास्त विद्यार्थी ज्या कोर्सच्या आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहतात त्यांचे लाईव्ह लेक्चर फ्रीमध्ये आपण स्टार्ट करणार आहोत, ज्यावेळेस वन के सबस्क्रायबर होतील, असं मी मागच्या व्हिडिओमध्येच देखील सांगितलेलं आहे, कारण वन के सबस्क्रायबरशिवाय लाईव्ह करता येत नाही. ठीक आहे. पहा, मा महाराष्ट्र M A M E D, ठीक आहे, M E D C E T दोन हजार पंचवीस याची देखील डेट एक्सटेंड झालेली आहे. पंचवीस तारखेपर्यंत होतं, तर पंचवीस बारापर्यंतच होतं, तर दहा केली, नंतर दहा नंतर अठ्ठावीस करण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांनी देखील लक्षात घ्यायचं आहे, तुमची डेट अठ्ठावीस करण्यात आली. त्यानंतर महाराष्ट्र M P E D C E T G आहे ती पंचवीस तारीखच होती लास्टची, तर त्याची देखील आता अठ्ठावीस तारीख करण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर जे आहे महाराष्ट्र बी एडची सी ई टी जी आहे ती अठ्ठावीस तारीख होती लास्टची, त्यानंतर तेरा झाली, त्यानंतर आता परत अठ्ठावीस दोन झालेली आहे. ठीक आहे, अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस झालेली आहे. त्यानंतर महा एल एल बी म्हणजेच Maharashtra L L B law third year C E T जी आहे ती सत्तावीस तारीख होती लास्ट, त्यानंतर वाढवण्यात आली होती तेरा, तरी पण काही विद्यार्थ्यांचे फॉर्म राहिल्यामुळे ती अठ्ठावीस करण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुमचा कोणता कोर्स आहे तो खाली फक्त काय करायचं आहे, कमेंट करायची आहे. कमेंटमध्ये फक्त त्या कोर्सचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे. आता पहा या ठिकाणी if candidate has any query regarding to application he she send mail. तुम्हाला जर काही क्वेरी असेल तर ह्या मेलला तुम्ही सांगू शकता की आम्हाला असं असं फॉर्म भरण्यास अडचण येत आहे किंवा काही वेगळी क्युरी असेल तरी ती सांगू शकता. कॅन्डिडेट हेल्प मॉड्यूल जे तो कमिटी असते सी ई टीची ती तुम्हाला नक्कीच मदत करेल. नो फ्युचर एक्सटेन्शन, आता पुढे एक्सटेन्शन वाढणार नाही. Will be given after अठ्ठावीस दोन नंतर कुठलेही एक्सटेन्शन दिलं जाणार नाही. त्यामुळे तुम्ही आत्ता जे फॉर्म भरायचे आहेत, मी मग कालही एक व्हिडिओ अपलोड केला बी अलर्ट, आणि आजही करतोय की बी अलर्ट की अठ्ठावीसच्या आत अजून ज्यांनी फॉर्म भरले नाही त्यांनी भरून घ्या. Candidate should take a note of this. पहा, ही सी ई टी सेलची नोटीस होती. तर आपल्या टेलिग्रामला जॉईन करा. भेटूया पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.